नमस्कार मित्रांनो, जर तुम्हालाही तुमचं स्कॉलरशिपचं स्टेटस चेक करायचं किंवा ती स्कॉलरशिप तुमच्या खात्यामध्ये कधी येणार ते पाहायचं आहे, तर ते कसं पाहणार ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला सर्वात आधी क्रोममध्ये जायचं आहे किंवा कोणतंही तुमच्याकडे ब्राउझर असेल ते ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्च बारमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे Mahadbt. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक साईट ओपन होईल Mahadbt log in म्हणून, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही युजर I D, password आणि कॅप्चर टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. चला तर मग आपण लॉग इन करून घेऊया. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला राईट कॉर्नरमध्ये फिफ्थ नंबरला एक ऑप्शन दिसेल माय अप्लाइड स्कीम म्हणून, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा तुमच्यासमोर इंटरफेस ओपन होईल. इंटरफेस ओपन झाल्यानंतर शेवटी तुम्हाला एक ऑप्शन मिळतो फंड डिस्बर्स नावाचा, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपला स्कॉलरशिप अजूनही पडलेली नाही आपल्या खात्यामध्ये. आपली ॲप्लिकेशन तर अप्रूव्ह झालेली आहे, पण आपलं इन्स्टॉलमेंट अजूनही आपल्या खात्यात आलेल्या नाहीत. इथे चेक रिडीम स्टेटसमध्ये तुम्ही चेक करू शकता तुमचे वाउचर अजून क्लेम झालेले नाही आहे. तर तुम्ही ते आल्यानंतर ते कसं दिसेल हे वेळ एक वेळेस मी तुम्हाला दाखवून देतो. तुम्हाला शेवटी एक ऑप्शन मिळेल माय अप्लाइड स्कीम हिस्ट्रीमधून, त्यात तुम्ही तुमची मागील वर्षाची स्कॉलरशिपचं स्टेटस चेक करू शकतात. तर इथे आपण पाहू शकतात आपल्या सर्च बारमध्ये आपली स्कॉलरशिप पूर्णपणे क्लेम झाली, सर्व इन्स्टॉलमेंट आपल्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं स्कॉलरशिपचं स्टेटस चेक करू शकता. धन्यवाद.